नाशिक जिल्ह्यात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. येवला तालुक्यात कांद्या पिकावर औषध फवारणी करताना एक हृदयद्रावक घटना घडली. ट्रॅक्टरचालित ब्लोअर मशीनमध्ये केस अडकून एक 27 वर्षीय विवाहित महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अपघातामुळे दोन चिमुकल्या मुलीवरचं आईचं छत्र हिरावून घेतलंय. येवला तालुक्यातील कातरणीजवळ रविवारी दुपारच्या सुमारास एक मोठी दुर्घटना घडली. कांदा पिकावर औषध फवारणी करत असताना ट्रॅक्टरचालित ब्लोअर मशीनमध्ये केस अडकून एका विवाहितेचा मृत्यू झाला. माधुरी दीपक सोनवणे, वय वर्ष 27 असे या विवाहित महिलेचे नाव आहे. माधुरी आणि दीपक सोनवणे हे अल्पभूधारक शेतकरी असून ते फक्त 1 एकर शेतीवर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवित होते. बदलत्या हवामानामुळे कांद्याच्या पिकावर रोगराईचा धोका वाढल्याने ते दोघेही पिकाचे संरक्षण करण्यासाठी एकत्र शेतात काम करत होते. रविवारी दुपारच्या वेळेत ट्रॅक्टरला जोडलेल्या शक्तिशाली ब्लोअर मशीनद्वारे कांदा पिकावर औषध फवारणी सुरू होती. ब्लोअर मशीन चालविण्यासाठी ट्रॅक्टरचा वेग वापरला जात असल्याने ते यंत्र अत्यंत वेगाने फिरत होते. ही फवारणी सुरू असताना मशीनच्या टाकीतील औषध मिश्रण किंवा पाणी संपले. हे मिश्रण पुन्हा भरण्यासाठी माधुरी सोनवणे या चालणाऱ्या मशीनच्या अत्यंत जवळ गेल्या. त्या काळजीपूर्वक हे काम करत असताना अचानक त्यांचे लांब सोडलेले केस ब्लोअर मशीनच्या फिरत्या पंखाजवळील भागात अडकले. हे केस अडकल्यामुळे मशीनच्या प्रचंड वेगामुळे माधुरी सोनवणे यांना मशीनने एका क्षणात आत ओढून घेतले. या मशीनच्या आत असलेल्या तीव्र गती आणि धारदार भागांमुळे त्यांच्या डोक्याला क्षणात अतिशय गंभीर दुखापत झाली. त्यानंतर मोठा रक्तस्राव झाला. हा अपघात घडल्यानंतर उपस्थित लोकांनी आणि पती दीपक सोनवणे यांनी त्यांना तत्काळ जखमी अवस्थेत उचलून उपचारासाठी मनमाड येथील रुग्णालयात दाखल केले. परंतु तिथे तपासणीनंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. माधुरी सोनवणे यांच्या निधनाने सोनवणे कुटुंबियावर मोठा घात झाला आहे. त्यांच्या पश्चात केवळ 3 वर्षाची मोठी मुलगी आणि 1.5 वर्षाची दुसरी लहान मुलगी आहे. कातरणी गावावर शोककळा पसरली असून परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.